निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Mahayuti की महाविकास आघाडी, राज्यात कुणाचं सरकार येणार? अपक्ष उमेदवार ठरणार किंगमेकर. महाराष्ट्रात पुन्हा भगवा फडकण्याचा अंदाज जवळपास सर्वच राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीत चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. येणारा सर्वे महायुतीचा विजय दाखवत असला तरी हा विजय अगदी काठावर दिसत आहे. त्यामुळं अपक्ष उमेदवार काय भूमिका घेतात याकडं लक्ष लागून आहे. कारण की राजकीय विश्लेषकांच्या मते 15 ते 20 जागा अपक्ष लागू शकतात. त्यामुळं सरकार कुणाचं बनेल याचा अंदाज सध्या तरी व्यक्त करणं अशक्य आहे. त्यातच एखाद्या पक्षानं गडबड केली तर महायुतीला व महाविकास आघाडीचे सरकार स्थापण्याचं स्वप्न भंग होऊ शकतं. अखेर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या. आज झालेल्या मतदानानंतर एक्झिट पोल येण्यास सुरुवात झाली आहे. परंतु स्पष्ट बहुमत मिळत नसल्यानं महायुतीसह महाविकास आघाडीमध्ये चिंतेचं वातावरण तयार झालंय. शेवटी काय तर मुख्यमंत्री पद हेच कळीचा मुद्दा ठरणार. 2019ला सरकार बनलं तेव्हा भाजपा शिवसेनेला बहुमत मिळून देखील मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं होतं. त्यामुळं मतदारांनी बहुमत देऊन देखील भाजपला सत्तेबाहेर राहावं लागलं. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचा मुकुट पेलावला गेला नाही आणि शिवसेनेच्या आमदारांनी उद्धव ठाकरे व संजय राऊत यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड पुकारलं आणि उद्धव सरकार हे संपुष्टात आलं. अगदी तीच परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते ही शक्यता नाकारता येणार नाही. आजचा एक्झिट पोल बघता कुठलाही राजकीय पक्ष बहुमताकडे जाण्याचं चिन्ह नाहीत. त्याचबरोबर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी तसेच काँग्रेस, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी, शरद पवार या सर्वांनीच आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळण्याची इच्छा व्यक्त केली आहे. काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांनी तर राज्यभर प्रचार करताना भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केला आहे. तर शरद पवार यांनी देखील कधी रोहित पवार तर कधी जयंत पाटील यांना अप्रत्यक्ष मुख्यमंत्री शर्यतीत उतरवलाय. या पलीकडं शिवसेना उबाठा तर उद्धव ठाकरे कुटुंब प्रमुख सांगत पुन्हा मुख्यमंत्री होण्याची स्वप्न बघतायत. तर दुसरीकडे मात्र महायुतीचे भाजपा वगळता शिंदे यांची शिवसेना पुन्हा एकदा आशा बाळगून दिसते. तर अजित पवार यांचे आमदार देखील अजितदादांना किंगमेकर संबोधत आहे.
असे 2024चं समीकरण असलं तरी अहिल्यानगर जिल्हा मात्र प्रचंड चर्चेत राहणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार आलं तर बाळासाहेब थोरात यांचं नाव मुख्यमंत्री पदावर आघाडीवर राहणार आहे. तर महायुतीचं सरकार बनलं तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील मुख्यमंत्री चेहरा असू शकतात. कारण सध्या तरी मराठा आरक्षण राज्यभर वादात आहे. त्यामुळं महायुती सरकारला शांत संयमी चेहरा देणं गरजेचं आहे. त्यामुळे राज्यात ही दोनही नेते आपल्या पक्षांच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब होऊ शकतात. या दोनही मातब्बर नेत्यांची आपल्या पक्षांमध्ये पक्ष नेतृत्वावर मोठी कमांड आहे. त्यामुळे येणाऱ्या नवीन सरकारचं नेतृत्व अहिल्यानगरचे हे दोन दिग्गजांपैकी एक जण करू शकतं. Rajsatta news bureau, Sangamner.